एक कवी होता आणि तो दररोज कविता करायचा. एक दिवस काय झालं की त्याच्या कविता प्रेमाकडे बघून देवच प्रगट झाला त्याच्यासमोर. पण हा कवी महाशय कविता लिहिण्यात अगदी मग्न होता. त्याचं त्या देवाच्या उपस्थितीकडे लक्षच नव्हतं. तर देवानं त्याला आवाज करून सांगितलं, अरे मी इथं आलेलो आहे. तर त्या कवीनं बघितलं आणि म्हणाला, कोण आहात तुम्ही? तर ते म्हणले, मी ह्या जगाचा प्रत्यक्ष देव आहे. असं आहे म्हणून मग का बरं आला आहे प्रभू? तर त्यानं सांगितलं की तुझे जे कवितेंच्या विषयीचं जे प्रेम आहे ते बघून मी प्रगट झालेलो आहे. की तू अनेक वर्ष नित्यनेमानं कविता करतोस, तू कशाची अपेक्षा करत नाहीस आणि ह्या तुझ्या निस्पृहतेकडे बघून मी या ठिकाणी प्रगट झालेलो आहे. तर तो कवी म्हणाला की तेव्हा मी तुमच्यासाठी कोणती एकसुद्धा कविता केलेली नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हायचं काय कारण आहे? तर ते म्हणले, तुझ्या कर्मनिष्ठेकडे बघून मी प्रसन्न झालेलो आहे. तर तू माझ्याकडून वर मागून घे, कारण मी जिथं जातो तिथं वर दिल्याशिवाय परत जात नसतो, त्यामुळे तुला मी आता वरदान देऊ शकतो, तर तू माझ्याकडून कोणताही वर मागून घे. तो अचंबित झाला, म्हणाला, तेव्हा मी तुमच्यासाठी एकसुद्धा कविता केली नाही आणि मी कोणताही वर मागितला नाही, तर तुम्ही मला असं का म्हणताय की वर घे? तर ते म्हणले, मी आलो की मला वर द्यावा लागतो, त्याशिवाय मला परत जाता येत नाही, तर कृपया आता माझ्याकडनं तू वर मागून घे. तर त्याला ते कळेना, दोघांची होकार आणि नकार की कशासाठी घ्यायचा काय घ्यायचा ह्यात ह्यात दोघांच्यात वाद झाला. पण शेवटी देवानंच त्याला सांगितलं की मी तुला दोन वर सांगतो, त्यातला एक तू मागून घे, एक देऊ शकतो मी. तर मग ठीक आहे म्हणला देवा तुम्हीच सांगा. तर मग त्यांनी सांगितलं, पहिला वर असा असेल की तुझ्या जे कविता आहेत याला सगळ्या म्हणजे सरकारी संस्था किंवा अनेक मोठे मोठे पुरस्कार देणाऱ्या संस्था हे तुला तुझी कविता वाचून पुरस्कार देतील, वेगवेगळे पुरस्कार तुझ्या कवितांना तुझ्या जीवनात मिळतील आणि त्याला तुला भरपूर म्हणजे उत्पन्नाचं साधन होईल. हा एक वर आहे. किंवा हा जर वर नको असेल तर दुसरा असा वर आहे की तुझ्या कविता इतक्या लोकप्रिय होतील, प्रत्येक घराघरात गावागावात तुझ्या उपस्थितीत आणि तुझ्या अनुपस्थितीत या कविता लोक मोठ्या प्रेमानं वाचतील आणि एकमेकाला समजावून सांगतील की काय सुंदर पद्धतीने त्याचे अर्थ आहेत. तर तुला कोणता मी वर देऊ? कवीने विचार केला आणि सांगितलं की देवा मला पहिला वर द्या. देव आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला की हा पुरस्कार मिळण्याचा आहे, तुला हा जेव्हा पुरस्कार मिळेल तेव्हा लोकं काही तुझ्या कविता वाचणार नाहीत, फक्त तुला पुरस्कार मिळत जातील. तर कवी म्हणाला की देवा तुम्हाला ह्या पृथ्वीचा नियम माहीत नाही आहे, एक तर तुम्हाला मी न बोलवता तुम्ही आलात, तुम्ही वरदान देतो असं म्हणालात, हा तुम्हाला आमच्या ह्या जगाचा नियम माहीत नाही आहे हे दाखवतो आहे. तर तो म्हणला काय की मी पुरस्कारांचंच का वरदान मागितलं आणि लोकांनी माझ्या कवितांचं कौतुक करावं हा का वरदान मागितलं नाही? ह्याचं कारण असं आहे की आमच्या पृथ्वीतलावर म्हणला तोंडावर सगळे लोक गोड बोलतात, पण आपली पाठ वळली की लोक आपल्याशी जे काय बोलतात ते ऐकण्याची सुद्धा तुम्हाला ताकद राहणार नाही. आणि ते काय बोलतात ते मला माहिती आहे, ते तुम्हाला माहीत नाही. पण जे तुम्ही मला म्हणालात की पुरस्कार तुम्हाला मिळत जातील, तर ते म्हणलं माझे निदान माझा माझे खर्च तरी त्या तुमच्या पुरस्कारातनं भागून जाईल. आणि मी तर कोणासाठी काही कविता लिहित नाही, मी माझ्यासाठीच कविता लिहितो आहे. मला माझ्या कविता लिहिण्याचा मला फार छंद आहे आणि आवड आहे, त्यामुळे मी कविता लिहितो. तर मला तुम्ही पुरस्कार मिळेल असाच वर द्या. देव पण आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तुमच्या पृथ्वीवरचे नियम फार वेगळे दिसत आहेत, पण असं तुला हा वरदान प्राप्त होईल, असं म्हणून देव अंतर्धान पावला. ही कविता आमच्या एका शैक्षणिक माया माझ्या शैक्षणिक जीवनामध्ये एकदा येऊन गेलेली आहे, हिंदी विषयामध्ये आलेली होती. धन्यवाद.